नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अ, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि एक अपडेट देऊ इच्छितो. डिप्लोमा प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जी पोस्ट एस एस सी डिप्लोमाची जी आपली फॉर्म भरण्याची मुदत होती ती काही विद्यार्थ्यांसाठी वाढवण्यात आलेली. मग आपण चर्चा करूया की मेरिट लिस्ट कधी येईल, ठरलेल्या वेळापत्रकात काय बदल असेल. तर सर्वांना सांगू इच्छितो की काही विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार एक डेट फॉर्म भरण्यासाठीची थोडी वाढवलेली आहे, परंतु त्याबाबत आपण सविस्तर चर्चा करूया. चला तर आता आता आपल्या जर आपण वेबसाईटवरती गेलो, पोर्टलवरती जर आलो तर आपण आता तर आपल्याला दिसेल की एक वेळा एक सर्क्युलर, एक पत्र आपल्यासाठी इश्यू करण्यात आलेलं आहे. त्याबाबत जर विचार केला आपण तर बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी आली होती आणि मग त्यांच्या मागणीचा विचार करता त्यांना फॉर्म भरण्यासाठी आणि डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी दोन ते चार हा कालावधी देण्यात आलेला आहे. म्हणजे दोन तारीख ते चार तारखेपर्यंत ते फॉर्म भरू शकतील. परंतु आपलं जे मूळ जे वेळापत्रक आहे त्याच्यामध्ये त्यांनी कसलाही बदल केलेला नाही आणि जे विद्यार्थी या काळात फॉर्म भरतील त्यांना ग्रीव्हन्स पिरियडही राहणार नाही आणि त्यांचं नाव हे अंतिम गुणवत्ता यादीमध्ये सामील केलं जाईल. ही जे जे विद्यार्थी दोन ते चार तारखेपर्यंत फॉर्म भरणार आहेत, म्हणजे आपली आजची जी मेरिट लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट येईल. त्या मेरिट प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये त्यांचे नावं नसतील जे विद्यार्थी आज आणि चार तारखेपर्यंत फॉर्म भरतील आणि त्याच्यानंतर ग्रीव्हन्स पिरियडमध्ये ते विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत आणि त्यांचं नाव हे अंतिम गुणवत्ता यादीमध्ये ते सामील केलं जाईल. म्हणजे आपले जे ठरलेलं जे वेळापत्रक आहे त्याच्याप्रमाणेच ही ॲडमिशन प्रोसिजर राबवली जाणार आहे. पण एक विशेष बाब म्हणून दोन ते चार तारखेपर्यंत ज्या विद्यार्थ्यांच्या काही गोष्टी राहिल्या होत्या त्या कंप्लीट करायला त्यांना चान्स दिलेला आहे, त्यांना एक संधी दिलेली आहे आणि हा एक अपडेट होता. म्हणजे आपली आज संध्याकाळी आपण आपल्या मेरिट लिस्टवरती चर्चा करूया. जेव्हा येईल संध्याकाळी जनरली सात आठच्या सुमारास किंवा कधी कधी चार वाजल्यास ते टाकून देतात. जेव्हा येईल तेव्हा मी अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. आपण याची सविस्तर चर्चा करणार आहोत. मेरिट लिस्टबाबत मागच्या वर्षी किती विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये होते, यावर्षी किती विद्यार्थी आहेत, म्हणजे मेरिट किती वाढू शकतं आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातल्या काही पॉलिटेक्निक कॉलेजेसमध्ये कितीपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो आणि याचाही अंदाजित कट ऑफ मी देण्याचा प्रयत्न करेल. तर थांबूया येथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.